दिव्याने गिळला एक रुपयाचा कॉईन कुटुंबाचा उपचारासाठी पैशा अभावी आक्रोश दिव्याचा होणार मोफत उपचार आमदार सीमा हिरे नाशिक शहरातील सिडको भागात हातमजुरी करणाऱ्या एका कामगाराच्या सहा वर्षीय मुलीने अचानक एक रुपयाचा कॉईन गिळल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून उपचारासाठी आवश्यक असलेली रक्कम मोठी असल्याने सदर कुटुंबीय चिंतेत होते सदरचे कॉईन पोटात असल्याने मुलीचा जीव धोक्यात हो असून समाजाकडून मदतीची अपेक्षा करण्यात येत होती सदरच्या घटनेची माहिती मिळताच आमदार सीमा हिरे यांनी मोफत उपचार करण्याचे जाहीर केले याबाबत सविस्तर वृत्त असे की नाशिकच्या सिडकोमधील शुभम पार्क मध्ये राहणारी सहा वर्षीय दिया ही मुलगी आई पाणी भरत असताना खेळत होती खेळताना तिने अचानक एक रुपयाचा कॉईन गिळला काही वेळाने त्या मुलीला उलट्या सुरू झाल्यानंतर दिव्याला उलट्या सुरू झाल्याने घरात एकच हाहाकार माजला सदर मुलीचे वडील कामावर असल्याने शेजारणीने मदत करत त्या मुलीला तातडीने जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेले असता तिच्या काढलेल्या एक्सरेमध्ये पोटात कॉइन असल्याचं स्पष्ट झालंय कॉइन काढण्यासाठी सव्वा लाख रुपयांचा खर्च येईल असे सांगितले हातावर पोट भरणाऱ्या कुटुंबासाठी ही रक्कम अशक्यप्राय होती निराश होऊन कुटुंबियांनी तिला घरी आणले मुलीची प्रकृती चिंताजनक असून तिच्या कुटुंबियांनी आर्थिक मदतीची भावना व्यक्त केली सदरची माहिती आमदार सीमा हिरे यांना मिळताच त्यांनी कल्पतरू रुग्णालयात मुलगी दिव्या अलगडचा मोफत उपचारासाठी मदतीचा हात दिला व होणारा मोफत उपचार करण्यात येणार असल्याचे बोलताना सांगितले कल्पतरू रुग्णालयात दिव्या नगरचा मोफत उपचार सुरू असून उपचारासाठी आमची टीम तत्पर आहे असेही डॉक्टर वैभव महाले यांनी म्हटले आहे आज दिवसभर आपण बघतोय की सगळीकडे रिक्चि मुर्डीची बातमी व्हायरल होत होती सिडकोबरासरातील शुभम पार्क या परिसरात राहणाऱ्या अलगट कुटुंबियातली दिव्या अलगट वर्ष पाच हिने पाच तारखेला साधारणतः साडे अकराच्या सुमारास एक रुपयाचा कॉईन घेणारला होता आणि आपण बघतोय की परिस्थिती अभावी तिच्यावर उपचार रखडले होते शस्त्रक्रिया रखडल्या होत्या आमच्या कर्तव्यदक्ष नाशिक पश्चिमच्या आमदार आदरणीय सौ सीमाताई मयेशिरे यांनी देखील या घटनेची दखल घेतली ताई स्वतः विधान भवनात असल्यामुळे त्यांना प्रत्यक्ष इथं उपस्थित राहता आलं नाही मात्र फोनद्वारे आमचे वरिष्ठ मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन त्याचप्रमाणे संबंधित वैद्यकीय यंत्रणेशी त्यांनी स्वतः बोलून या प्रकरणाची दखल घेतली व मला देखील त्यांनी स्वतः फोन करून सदर कुटुंबियांची भेट घेऊन तिला कणपतरू मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथे घेऊन जाण्यास सांगितले साधारणपणे आता आम्ही तिचं परत एक्सरे केलेला आहे या एक्सरेमध्ये तिच्या पोटात असलेला कॉईन हा बऱ्यापैकी खाली सरकला आहे सुदैवाने आमचे प्रयत्न आहे की औषध उपचाराद्वारे तो निघाला पाहिजे तिला शस्त्रक्रियेची गरज नाही पडली पाहिजे मात्र आम्ही पूर्णपणे तिच्यावर देखरेखी खाली आहे ती आणि सीमाताई यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सदर मुलीस उपचारासाठी जो पण काय खर्च येईल तो ताई स्वतः करणार आहे आणि ह्या कुटुंबियांच्या पाठीशी आदरणीय सीमाताई हिरे आणि आम्ही पूर्णपणे कल्पतरू हॉस्पिटल असू द्या आम्ही डॉक्टर वैभव महाले असू द्या आम्ही पूर्णपणे या कुटुंबियांच्या पाठीशी उभे आहोत यांना लागणाऱ्या सर्व मदतीसाठी आम्ही तत्पर आहोत आणि आमचा प्रयत्न आहे की सदर मुलीस शस्त्रक्रिया लागू नये औषध उपचारांनी जर तिला फरक पडला तर अतिउत्तम आहे मात्र तशी काही परिस्थिती आली तर त्यासाठी आम्ही तत्पर आहोत आणि तिच्यावर उपचार आम्ही करू